उद्या माझे आई वडील येणार आहेत.
हम्म.
थोडं मला घाबरून राहा.
हम्म.
ऍक्टिंग.
मला नाही जमत acting बॅक्टिंग.
Oh bella ciao, bella ciao, bella ciao, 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 partigiano, portami via, che mi sento di morire.
बाकी पेमेंट?
काम झाल्यावर.
Se io muoio da partigiano.
ठीक आहे, होईल काम.
Bella ciao, bella ciao, bella ciao.
अहो, मला साडीसाठी पैसे द्या ना.
हम्म? अगं, तू काय डोक्यावर पडलीस का? मागच्याच आठवड्यामध्ये एक नवीन साडी घेतली ना आपण.
भीक मागेन, किडनी सुद्धा विकेन, पण एकदा फंक्शन मध्ये घातलेली साडी मी पुन्हा घालणार नाही. अहो, उद्या माझ्या आईनं आपल्याला जेवायला बोलवलंय.
हा, बोल ना.
ती म्हणतीये गोड मध्ये काय खाणार, खीर की गुलाबजामुन?
तुमच्या घरी काय एकच वाटी आहे?